नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokankar Kaustubh चॅनलवर. मित्रांनो, आपण आज स्टेशनला आलो आहे, मच्छी मार्केटला, वेस्टच्या मच्छी मार्केटला. बघूया आता आपण काय मच्छी असेल ते आपण घेऊया. माझा पप्पा आणि मम्मी आहे, आम्ही जातो आहे. मला स्टेशन आहे. आज मच्छी मार्केटला काही गर्दी असेल, आपण बघूया आता कुठली मच्छी घेऊया, चांगली स्वस्तातली घेणार. मित्रांनो, गर्दीला आहे भरपूर. मच्छीवाले पण घेऊन जातात मच्छी. आपण आलेलो आहे गेटजवळ.
थोडा विश्वास नाही का ताई? काय नाही, ती चाली लागले असून नाही देणार. विचारा तुम्ही.
हजार में देवा भी एक ही बात जाने दो दादा, सुरमई नहीं हो.
ए, किती आहे ते टप्प मोकळे करून ठेव.
व्यवस्थित पाहिजे ना.
बघा मित्रांनो.
भरलेले आहेत ते, खापरी आहे. अरे वा. भेंडी बघ ना, त्याच्यावर ते वेगळे आहेत ते हिरवे हिरवे.
हजारला दोन देते ताई.
तर आपण मच्छी घेतलेली आहे सुरमई, ठीक आहे, पण मच्छी भरपूर महाग आहे. नवरात्री नंतरचा पहिला रविवार आहे, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. फार महागच आहे मच्छी. चल, कुठे गेली? अरे मम्मी तर उभीच नाही राहत ती. इकडे ये, इकडे ये, जरा बघून चाल. हे कसं होतं? हे कसं होतं? रिवर्स कसं होतो? ते काय खरेदारी चालली आहे? नाही, चला.
विनेगर बस, गरम मसाला, तिखट मसाला, मॅरिनेशन करूया आपण मिक्स. हे फ्रायसाठी आणि हे कालवणसाठी रस्सा, सुरमई मसाला, तिखट मसाला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया मच्छीला रव्यामध्ये आणि फ्राय करायला सोडूया.
मच्छी फ्राय केलेली काढतो आता. आता आपण गरम तिखट मसाला तयार केलेला आपण मिक्स करून घेऊया बरोबर. आमसूल टाकतोय आम्ही. आंब्याची आमसूल टाकले मस्त. तसं पाणी ॲड केलं आहे रस्स्यामध्ये आणि आपण मच्छीचे पीस टाकूया. मच्छीचे पीस टाकूया आपण.
पूर्ण का मध्ये बॉर्डर घेऊन जा.
मच्छीचे पीस टाकलेले तुम्ही बघू शकता. हे बघा, कड आले मच्छीला, मच्छीच्या रस्साला. रस्सा तयार झालेला आहे आणि इकडे सुरमई फ्राय रस्सा, सुरमईचा रस्सा आहे. तर हे लिंबू, काकडी, सुरमई, चपाती आणि सुरमईचा रस्सा अशी आपली पूर्ण प्लेट आहे सुरमई थाळी.
सुरमईचा रस्सा आहे, हे सुरमईचे एक तुकडे आहे आणि बांगड्याचं पण एक आपण घेतले होते सेपरेट, दोन बांगडे घेतले होते.
कसं आहे?
मस्त. हे सुरमईचे तुकडे आणि बांगडे आपण दोन सेपरेट घेतले होते, जेणेकरून आपल्याला फिश फ्राय करता येईल. छान आहे, पण मस्त आला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा एका भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओत. Bye bye.